नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे दक्ष न्यूज प्रस्तुत कौल विधानसभेचा. आता आपण आहोत पेठ तालुक्यामध्ये. नेमकं जनतेच्या मनातला आमदार कोण आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही इथे महिला आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, नाव काय आपलं?
पायल वैभव कोरे.
काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये आता निवडणुका सुरू आहेत आमदारकीच्या, आपल्याला काय वाटतं कोण आमदार व्हायला पाहिजे? नरहरी झिरवाळ आहेत, सुनीता चारोस्कर आहेत.
तुम्ही जे आत्ता बोलले चारोस्कर, त्यांना तर मी अजून बघितलेलंच नाही आहे. आमच्यासाठी तर आमदार व्हायला हेच पाहिजे, झिरवाळ साहेब.
का झिरवाळ साहेबच?
हां, आत्तापर्यंत त्यांनी खूप कामं केले, अजून बी करतील आम्हाला अशी म्हणजे आशा आहे त्यांच्याकडनं. आणि चारोस्कर मॅडमला तर आम्ही अजून बघितलेलं पण नाही.
काय वाटतं राज्यामध्ये कोणाची सत्ता यायला पाहिजे, महाविकास आघाडी की महायुती?
आता <laughs> एवढं नाही.
कोण कोण मुख्यमंत्री व्हायला हवं?
झिरवाळ साहेब.
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
आता निवडणुका चालू झाल्या आहे आमदारकीच्या, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हायला पाहिजे, नरहरी झिरवळ का सुनीताताई चारोस्कर?
आता काय सांगायचं आम्ही तर, हा? आम्हाला ज्या करायचं ते देऊ ना.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हायला पाहिजे?
तर काय सांगणार आहे? हा,
कोण व्हायला पाहिजे, झिरवळ की काय?
आम्हाला ज्याला द्यायचं आम्हाला त्याला देऊ ना आम्ही मतदान.
काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे?
झिरवळ साहेब.
झिरवळ साहेब का? का झिरवळ साहेब?
ते चांगले आहे, असं काम सगळे करत आहेत ते. आम्ही दुसऱ्यांना कसं पाहिजे, आमचे दीर सांगताना त्या हिशोबाने आम्ही असं चालत असं.
नाव काय दादा आपलं?
लक्ष्मण चौधरी.
काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला आहे पाहिजे, झिरवळ की सुनीता चारोस्कर की संतोष रेरे?
आम्हाला झिरवाळ साहेबच आमदार पाहिजेत.
झिरवळ साहेब
का? आमच्याकडून जे भरपूर कामं झाले, राहिलेली कामं परत ते प्रलंबित कामं आहेत ते पूर्ण करण्यासाठी झिरवाळ साहेबच पाहिजेत.
काय वाटतं राज्यात महायुतीची सत्ता आली पाहिजे का महाविकास आघाडीची?
झिरवाळ साहेबांची सत्ता आली पाहिजे.
नाही म्हणजे मुख्यमंत्री कोण व्हायला हवं, एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार की उद्धव ठाकरे?
हा, त्यांच्या तिघांमध्ये कोणी जरी आलं तरी चालेल.
दादा नाव काय आपलं?
माझं नाव कृष्ण कचरू वाघ.
काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे, नरहरी झिरवळ आहेत, सुनीता चारोस्कर आहेत, संतोष रेरे आहेत?
आमदार झिरवाळ साहेब.
झिरवळ साहेबच का?
आमच्या आदिवासीसाठी म्हणजे 45 ज्या जाती होत्या, आमचा जे काही 17 संवर्गाचा जो प्रकार होता, त्या माणसाने स्वतःचा प्रवाह न करता त्या माणसांनी 5 मजल्याहून का 4 मजल्याहून त्यांनी उडी मारली. यदा कदाचित तो माणूस जर दगावला असता तर आम्ही आज पोरकी झालो असतो. निदान महाराष्ट्र तरी पोरका झाला असता.
काय सांगाल, आपल्या मतदारसंघात तुमच्या गावात काही विकास झाला आहे का पण नक्की?
हो, झाला ना साहेब. साहेबांनी माझ्या गावाला स्मशानभूमी नव्हती, स्मशानभूमी दिली. सभामंडप नव्हता, सभामंडप दिला. आणि कमीत कमी मला माझ्या टोटल ग्रुप ग्रामपंचायतीला कमीत कमी नाही का कोटी 1.5 कोटीच्या वरती कामं दिलेली आहेत.
राज्यामध्ये काय सांगाल, राज्यामध्ये कोणाची सत्ता आली पाहिजे, महायुती की महाविकास आघाडी?
तसा मी जय महाराष्ट्र म्हणजे शिंदे गट, त्याच्यामुळं मला मुख्यमंत्री तर शिंदे साहेब आवडतील आणि आदिवासी विकास मंत्री हे झिरवाळ साहेब आवडतील.
झिरवाळ साहेब आमचा देव माणूस आहे. झिरवाळ साहेब आम्हाला तोच आमदार पाहिजे.
झिरवाळ साहेबच का?
एवढं विकास केलं, देव माणूस आडी अडचणीला केव्हा पण कामा पडतो, केव्हा फोन करा, 24 तास उपलब्ध.
महाविकास आघाडी कोण आहे ना, सुनीता चारोस्कर म्हणून आहेत, त्या पण त्या का नको?
ते कधी फिरले नाही, आमच्या गटात उभ्या होत्या, कधी 5 वर्ष फिरले नाही. आता फक्त हे विधानसभा इलेक्शन लागले तेव्हाच आले.
आपण बघितल्यात ह्या होत्या लोकांच्या प्रतिक्रिया. यापुढे आपण असंच पूर्ण मतदारसंघामध्ये फिरणार आहोत आणि लोकांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेणार आहोत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, पेठ.